नुसतं कल्याणकारी राजवट नाही चालत, त्याला विश्वासार्ह चेहरा लागतो.
हं.
तो विश्वासार्ह चेहरा हा नितीश कुमारांचा मुख्यतः होता आणि मोदींचाही होता त्या मतदारांच्या दृष्टीने. त्यामुळे अशी क्रेडिबिलिटी वेलफेअरिझममधनं तुम्हाला निर्माण करावी लागते.
हो.
शेवट आणखी एक महत्त्वाचं, dedicated management until last vote is polled. आपला प्रत्येक मतदार नोंदला जाईल, प्रत्येक मतदार योग्य पद्धतीने मतदान करेल आणि तो मतदान केंद्रावर येईल. शेवटचं मत टाकेपर्यंत आपली यंत्रणा तिथे उपस्थित असणं आणि communicate clearly and organise relentlessly, कायम शेवटपर्यंत स्वतःला ऑर्गनाईज करत राहणं. आणि हे माझ्या मते काँग्रेस, अखिलेश सगळे जे जे टीका करतायत ना, त्यांचे स्टॅलिनने कान टोचले.
हं.
त्याचा त्यांनी अभ्यास करावा की ही त्रुटी आपल्यात होती आणि ही त्रुटी भाजप, Nitish Kumar आणि chirag paswan यांच्यात नव्हती, त्यामुळे 200च्या जागा मिळाल्यात. Vote chori वगैरे असल्या काहीतरी खुलचट, म्हणजे निवडणूक काय म्हणतात, मतदार यादीतले दोष हा वेगळा प्रकार आहे आणि Vote chori हा वेगळा प्रकार आहे, हे लोक लक्षात घेत नाही. कारण जे Rahul गांधीने दाखवलं की ब्राझीलमधल्या एका हिचे मॉडेलचा फोटो सगळीकडे लागला, तो बेजबाबदारपणा होता कामातला. ढिसाळ म्हणजे निवडणूक आयोगाचे जे कोण कर्मचारी राज्यातले असतील त्यांनी केलेले उद्योग होते ते. पण इंडियन एक्सप्रेसने त्याचा फॉलोअप घेतला आणि ज्यांची ज्यांची नावं होती त्यातल्या अनेक जणांशी संपर्क साधला. त्या सगळ्यांनी सांगितलं की याबद्दल आम्ही तक्रार केलेली आहे, पण आमचा फोटो चुकीचा लागलेला आहे, हे दाखवल्यावर, सिद्ध केल्यावर आम्हाला मतदान करता आलं. म्हणजे मतदानात चोरलं नाही त्यांचं, मतदान करता आलं, लोकांनी तक्रारीही केल्या, त्या ज्या वेगाने दुरुस्त व्हायला हव्या होत्या त्या झाल्या नाहीत, जे निवडणूक आयोगाने करायला हवं. आणि वोट चोरीवर म्हणजे निवडणूक आयोगाच्या कारभारावर इतका संशय असता लोकांना, तर बिहारमधली लोकं किती राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहेत मी बघितलेलं आहे, त्यांनी अनेकांनी बहिष्कार घातला. 68% लोकं जेव्हा मतदान करतात आणि आपण आत्ता म्हटलं तसं 10% महिला मतदान करतात, हेच दाखवतं की यंत्रणेवर लोकांचा विश्वास आहे आणि ती यंत्रणा व्यवस्थित, अगदी काही 100% व्यवस्थित नाही, पण तिच्यावरचा विश्वास उडालेला नाही, हे मुख्यतः दिसतं.